मग कायदा धाब्या
तुम्ही सर्व प्रशासनाने सर्व न्यूज चॅनलला दाखवले आणि संपूर्ण महाराष्ट्राला दाखवण्यात यावं की जे मारेकरी आहेत तेच आम्ही आणलेले आहेत. न्याय द्या, न्याय द्या.
अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा हात करताना प्रशासनाच्या लोकांनी नेमकं प्रामाणिक राहायचं कुणासोबत हे ठरवलं पाहिजे. माझा तर स्पष्ट आरोप आहे की जे समाजामध्ये गुंड निर्माण केले जातात त्याला प्रशासनाचा मोठा हातभार असतो. आज संतोष अण्णासारखा एक ग्रामपंचायतचा सरपंच यांनी कितीतरी मेल्या त्या ग्रामपंचायत.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, देशमुख कुटुंबियाच्या सोबत समोर दोन पोलीस कॉन्स्टेबल लावण्याचे आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, सर्वांनी फलक घ्यायचे आहे. फलक भरपूर शिल्लक आहेत पाठीमाग, फलक भरपूर शिल्लक आहे. सर्वांना विनंती आहे, फलक हातात घ्या. सर्वांना विनंती आहे, शिस्तीचं पालन करायचं आहे.
कृपया फलक इथं मोठ्या संख्येने आहेत. युवकांना विनंती आहे, फलक घ्या, फलक घ्या. या मोर्चामध्ये
मोठ्या संख्येने आहेत. स्टेजच्या माझ्या डाव्या बाजूला फलक मोठ्या संख्येने आहेत. यामध्ये या मोर्चामध्ये
त्याला सुरुवात होऊ द्या, एकदा जोरदार मोर्चा होऊन जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज.
संतोष देशमुख यांचं कुटुंबीय, त्यानंतर महिला जातील, महिलांना पुढे जाऊ द्या. आपल्या सर्व पुरुषांना विनंती आहे, नागरिकांना, महिलांना पुढे जाऊ द्या.
सर्व धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये निर्माण होत होतं.
लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत भगवान बाबा की. धन्यवाद. जय. महाराष्ट्रामध्ये इथे आमची बहीण अनाथ केली आहे, याचं उत्तर महाराष्ट्रात कोण देणार?
हा पहिला मोर्चा आहे ज्याचा उल्लेख आपल्या इकडे एक आमदारांनी केला की हा जातीपातीचा नाहीये. पण या मोर्चामध्ये जर घटनाक्रम जर तुम्ही बघितली, मी आदल्या पहिल्या दिवशीपासून मांडतोय, एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवायला एक मराठा समाजाचा माणूस तिथं जातो आणि आमदार म्हणून पहिल्यांदा तिथं गेल्यानंतर जी काय परिस्थिती बघितली त्या कुटुंबाची, त्याच दिवशी मानसिकता माझी झाली होती की हे जे काही मास्टर माइंड आहे ह्यांना फासावर चढवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि हा मांडणारा एक तेली समाजाचा माणूस सुरुवातीवरती आमच्यावरती आरोप केले की ह्याला राजकीय कट काहीतरी निर्माण केलं जातं, राजकारण केलं जातं. पण परत एकदा सांगतो की महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये या अधिवेशनामध्ये सर्वच पक्षाचे आमदार आणि सर्वच जातीचे आमदार संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण म्हणजे ऐकल्यानंतर सभागृहामध्ये उठून तिथं बोलले. धस अण्णाचं आपण सभागृहातलं भाषण बघितलं. अजून धस अण्णा जर 5 मिनिटं जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसा ढसा तिथं रडला असतं. आणि ह्याच्यामध्ये आम्ही कुठं राजकारण करतोय?
धाराशिवमध्ये सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख व बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी सखोल पूर्ण समाजाचे लोक जमलेले आहेत आणि ज्यांनी बी चुकी केली या गलती केली त्यांना मारलंय, त्यांना कठोर ते कठोर शिक्षा द्यावा या फाशी शिक्षा देण्यात यावी त्यांना.
या ठिकाणी मी जाहीर करतो.
जिल्ह्यातील मसाजोग या ठिकाणी असलेले स्वर्गवासी होते संतोष देशमुख व परभणीचे बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, या हत्येचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व जाती धर्माचे लोक, पक्ष, संघटना, जात, पंथ सर्व सोडून ही जी घटना झालेली आहे, या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही या मोर्चामध्ये सामील झालेलो आहे.
महाराष्ट्रात पवनचक्की माफियाचं राज चालू आहे. काय सांगाल, आज तुम्ही विराट आक्रोश मोर्चा काढताय?
जी माणसं गेली ती माणसं खरंच पुण्यवान होती, लोकांच्या सेवेत राहिलेली होती.
तुम्ही पवनचक्की माफिया म्हणताय, माझं असं मत आहे राजकीय माफिया, लीडर माफिया, जे सत्तेत आहेत, जे मंत्री होत आहेत असं म्हणा, महाराष्ट्राला माहिती आहे.
आज आपण पाहताय लाखोच्या
आणि हे मी म्हणत नाही, विधान भवनामध्ये फ्लोअर वरती भारतीय जनता पार्टीची सिटिंग पार्टीच्या सीएमचा आमदार सन्माननीय सुरेश धस साहेब म्हणतायत, जितेंद्र आव्हाड साहेब जे फायटम आमदार आहेत, मोठे नेते आहेत, संदीप क्षीरसागर म्हणतायत, अंजली दमानियासारख्या राजकीय व्यक्ती नसलेले व्यक्ती म्हणतायत, लीडर राजकीय लोकांचा राजाश्रय आहे या प्रकरणामध्ये आणि म्हणून तो मोकाटा आरोपी, एक आरोपी सापडलेला नाही.
आपल्या न्यायव्यवस्थेवर असला विश्वास असायला पाहिजे. आज सीआयडी चौकशी चालू आहे, एसआयटी चौकशी चालू आहे, एक एक होत आहे. एक आरोपी त्याला आज काम सीआयडी आणि एसआयटीचं काम आहे.
केवढी दहशत! अरे पाशवी खून, जनावरांना कुणी एवढं मारणार नाही एवढ्या पद्धतीने मारता, परंतु तो आका का बोका स्वतःच्या गाडीने येतो, सरेंडर होतो.
आणि त्याला न्याय आहे. आज
अरे फेल्युअर आहे होम मिनिस्टरचं, स्वतः सरेंडर व्हिडिओ करतो.
होणार आहे.
काय शिकायचं महाराष्ट्राने?
आमचे नेते दादा
काही होत नाही, बाप तो बाप रहेगा. अरे कसला बाप? त्या आका बोकाला ठोका, ही आमची मागणी आहे. आणि त्या 16-17 वर्षाच्या रडणारी मुलगी जे संतोष अण्णाच्या त्या मुलीला न्याय द्या.
आपण आपल्या न्यायव्यवस्थेवर विश्वास
राजकीय व्यक्ती म्हणून आलेली नाहीये, जात म्हणून पण आलेली नाही.
वाट बघितली पाहिजे.
संतोष अण्णा माझा पाहुणा नाही, मराठी माती महाराष्ट्र धर्म म्हणून आले.
तरी सुद्धा आमचे आहे, आपलं असणं गरजेचं आहे.
ओबीसी आहे मी, धनगर समाजाची आहे, पण आमच्या अहिल्यादेवींनी, शाहू फुले आंबेडकरांनी जात नाही शिकवलेली.
राजकारणी माणसावर पैसे गरजेचं आहे.
महाराष्ट्र धर्म निभावा, देश धर्म निभावा, मराठी माणसासाठी लढणार म्हणजे लढणार.
म्हणून या मोर्चाचं आज आपण
आका असू दे नाही तर बोका असू दे, महाराष्ट्र त्यांना थंड केल्याशिवाय राहणार नाही.
गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
आणि या मोर्चात सर्व धर्माच्या लोकांनी
गृहमंत्र्यांनी राजीनामा नाही, गृहमंत्र्यांनी तोंड लपवलं पाहिजे.
भरपूर लोक येणार आहे.
अरे जो नेता त्या कुटुंबाला भेटायला गावात जाऊ शकत नाही, तुमचं फेल्युअर आहे तुमच्या लिडरशिपचं, तुमच्या गृहमंत्री पदाचं.
आम्ही जाहीर निषेध करतो. जे आरोपी असतील ते कितीही मोठे असले तर त्याला शासन होतं.
आज देशाचे माजी संरक्षण मंत्री, माजी कृषी मंत्री, राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री पवार साहेब जाऊ शकतात, तुम्ही का नाही जाऊ शकत?
या मोर्चाला सर्व आधार होऊन
एवढंच नाही, महाराष्ट्राला मला सांगायचंय, जे मंत्री म्हणून शपथ घेतलेले बीडचे लोक आहेत त्यांची हिंमत नाही हो.
संतोष भाऊ इतिहास बघितला, लोकांच्या सेवेत राहणारा माणूस.
This is a failure of your leadership.
बीडचं लोन आता धाराशिवमध्ये येऊन पोहोचलं.
आणि सोमनाथ भाऊ सुद्धा ऐकलंय, सोमनाथ भाऊ खडी पोटणारा माणूस, धडधाकट माणूस असताना त्याला नेमका आला
आम्ही माझ्या धाराशिवला बीड होऊ देणार नाही. हा चळवळीचा जिल्हा आहे. स्वर्गीय आमचे भाई उद्धवदादा असतील, स्वर्गीय आमचे या जिल्ह्यातले नेते असतील, चळवळीचा शेकापचा नेता, शेकापची माती आहे या जिल्ह्याला लागलेली, आणि कामगारांचा, कष्टकऱ्यांचा आणि हो औरंगजेबाला हुसकावून लावणाऱ्यांचा, जे निजाम स्टेट होतं त्यांना निजाम स्टेटला हुसकावून लावणारा हा जिल्हा आहे.
सेवा चालू ठेवली बऱ्याच चालू नव्हत्या. अशा व्यवस्थित वाद चौकशी आणि त्यांच्या कुटुंबाचं त्यांचं नको करायला पाहिजे. शासनाची सुद्धा त्या ठिकाणी आहे.
इथे हे धंदे चालणार नाही. हा चळवळीचा जिल्हा आहे.
यावर गांभीर्य लक्षात घेतोय.
कोणाला वाटत असेल तसं करू पाहू, तर इथं ते खपवून घेतलं जाणार नाही.
शासनाला या आम्हाला सांगायचं आहे.
हा इशारा आहे.
सूरज चव्हाण यांना न्याय देण्यासाठी आम्ही इथं आला. तुम्ही सांगा, एवढी लोक फिरतात, त्याची लेकरं बाळा फिरतात, त्यांची बायको विधवा झालेली फिरते. आज यांनी एवढं फिरायला लागले, तर आज जर परमेश्वरानं जर सांगितलं तर ह्यांच्या बायका विधवा होऊन फिरते. माझा ही आशीर्वाद आहे. त्या लेकराला नाही जर न्याय झाला तर त्यांच्या पण तशाच फिरतेल्या. आता त्याची बायको किती दिवस झालं विधवा केली, यांनी विधवा केली म्हणून त्या लेकराला मारलं, तर आज त्यांच्या सुद्धा बायका विधवा होऊन फिरतेल्या, अशाच भटकत फिरतेल्या ज्यांनी ज्यांनी मारले त्या लेकराला. माझा अहो, रंगांना तिचा वडील आहेत की आम्ही सुद्धा रडायला इथं, आमच्या डोळ्याला पाणी येतं सारखं की मारलेलं बघून.
मुलगी रडत होती बापाचा.
त्यांना काय वाटायला लागलं, आम्ही दादा वाटायला काय? परमेश्वराच्या पुढे दादा होत नाही, कुणीच कुणीच होऊ शकत नाही. देवेंद्र साहेबांनी काय केलं पाहिजे, यांना जनतेसमोर सगळ्यासमोर सजा दिली पाहिजे, तेव्हा लोकांनी खरं मानलं पाहिजे. नाहीतर इथं कोण इकडे येणार आणि तिकडे येणार. आम्ही धाराशिव मध्ये तर येऊ देत ना, बघू काय करायचं करूया यांनी. त्यांना वाटायला काय लोक भेटले, भेट नाहीत आजकाल लोक. तुम्ही बी नाही गेला खून करून, आम्ही कशाला भेटा तुम्हाला? तुम्हाला आम्ही कसं करता भेटा? तुम्ही त्या लेकराची हत्या केली, तुमच्या हातात आहे सत्ता. तुम्ही काय म्हणता, आज अटक करता, उद्या अटक करता, काय अटक करता? तुमचे दमक नाही का तेवढी? तुम्हाला वाटत असेल आम्ही आज याला अटक केलं तर उद्या आम्हाला मारतले, म्हणून तुम्ही भिवून त्याला अटक करणं गेला. एवढंच माझं सांगणं आहे. मी बी जातीची नाही, मी गोसाई समाजाची आहे, मी गिरी समाजाची आहे, मी मराठ्याच्या समाजाची नाही. इथं आलेले आहेत, त्यांना वाटतं जातीपातीचे, तुम्ही जातीपातीचे इथं नाही, सगळ्या जातीचे आम्ही आलेलो न्याय देण्याकरता.
मध्ये मस्साजोगचे संतोष भाऊ यांची जी निर्घृण हत्या झाली, त्यांना जे हलहल करून मारलं गेलं, त्या हत्यारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ह्या एकमेव भूमिका घेऊन आज मराठा समाजासह 12 बलुतेदार 18 पगड जातीचा बांधव धाराशिव मध्ये रस्त्यावर उतरलेला आहे. या सरकारला आणि विरोधी पक्षाला सांगू इच्छितो, जर तुम्ही या हत्यारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर रस्त्यावर तुम्हालाही आणि त्या आरोपींनाही जनता आता फिरू देणार नाही. तुम्ही या मोर्चातून हा संदेश घेतला पाहिजे आणि सामान्य जनतेला स्वातंत्र्य मिळवून दिलं पाहिजे. जगण्याचं स्वातंत्र्य आज परळी असेल किंवा बीड जिल्हा असेल, या ठिकाणी या दादागिरीमुळे जगण्याचं स्वातंत्र्य मुश्किल होऊन बसलेलं आहे. म्हणून जर तुम्ही या सामान्य लोकांच्या भावनेशी खेळ करणार असाल तर जनता यापुढे खपवून घेणार नाही, मी या माध्यमातून सांगेन.
मस्साजोग नंतर तुळजापूर पण पवन चक्की हल्ले झाले.
नाही, पवनचक्की हा विषय मग बीड जिल्हा असेल किंवा धाराशिव जिल्हा असेल, हा बालाघाट असल्यामुळं नव्याने मोठ्या प्रमाणात पवनचक्की या ठिकाणी निर्माण होते. परंतु हे पवनचक्की जर जनतेच्या जीवाशी खेळत असेल तर त्याही कडे सरकारने पारदर्शकता आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ज्या ज्या गावामध्ये पवनचक्क्या उभारल्या जातात त्या त्या गावातल्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांची इच्छा असेल तरच तिथे पवनचक्की केले पाहिजे, अन्यथा या पवनचक्कीच्या नावाखाली गोरगरीब जनतेला भरडण्याचं काम होत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही.